नांदगावात 100 लाभार्थ्यांना घरकुल योजनेच्या मंजुरी पत्राचे वाटप. पंचायत समिती येथे पार पडला कार्यक्रम. नांदगाव खंडेश्वर तालुका प्रतिनिधी सागर सव्वालाखे. पुणे येथे पार पडलेल्या ऐतिहासिक सोहळ्याचे थेट प्रक्षेपणाचा कार्यक्रम नांदगाव खंडेश्वर येथील पंचायत समितीच्या सभागृहात पार पडला आणि यावेळी मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्राचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला गटविकास अधिकारी डॉक्टर स्नेहल शेलार, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय झंजाट, विस्तार अधिकारी विठ्ठल जाधव, भाजपाचे राजेश पाठक, माजी नगराध्यक्ष संजय पोफळे, तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, उपाध्यक्ष उमेश चौकडे, शहर अध्यक्ष नवल खिचे यांच्यासह घरकुल लाभार्थी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पंचायत समिती कर्मचारी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
नव्यानं ज्या ज्या लोकांना घरकुल मिळालं नाही त्या त्या लोकांचा सर्वे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये खात्रीने आम्ही सांगतो की आता महाराष्ट्रातला एकही बेघर घरातून राहणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत.
धन्यवाद. सर्वांना आसनस्थ होण्याची विनंती. यानंतर उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजित पवार साहेबांना विनंती करते की त्यांनी मनोगत व्यक्त करावे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख.